शिवसेनेतर्फे आपली काय नेमकी तयारी आहे महापालिकेसाठी?
निश्चितच माननीय एकनाथभाई shinde यांच्या नेतृत्वाखाली नगरविकास खाते हे मान्य साहेबांकडे आहे आणि त्यांनी जो भरीव निधी दिला आहे Parbhani महापालिकेला, मग ती गटार योजना असेल, अजून विकसित कामं असतील, मोठ्या प्रमाणात निधी दिल्यामुळे आम्हाला एक विश्वास आहे की निश्चित जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
याच प्रश्नाला जोडून माझा एक प्रश्न आहे. काही दोन तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांची सभा झाली, त्यांनी त्या सभेमध्ये ड्रेनेज लाईनच्या संदर्भात असेल, पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात असेल, कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये घोषणा केली की आम्ही निधी देऊ. काही दिवसांपूर्वी जी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची सभा झाली होती त्यांनीही त्या ठिकाणी तीच घोषणा केली होती. नेमकं या योजना Parbhani ला देणार कोण आहे? का दोन्ही पक्षाचा सामंजस्य नाही आहे, दोघंही येतात आणि एकच घोषणा रिपीट रिपीट या Parbhani मध्ये येऊन करतात?
नाही, कसं आहे, नगरविकास खातं हे माननीय एकनाथभाई shinde यांच्याकडे आहे, त्याच्यामुळं ह्याच्यावर पूर्ण जे काम होईल ते माननीय एकनाथभाईच्या नेतृत्वाखालीच होणार आहे आणि त्यांच्यामुळेच हा निधी मिळणार आहे नगरविकास डिपार्टमेंटमुळे.
महापालिका निवडणुकांची घोषणा झाल्यापासून shivsena आणि भाजपच्या युतीच चालू होतं. हा प्रश्न अनेक नेत्यांना विचारला, त्याची वेगवेगळी उत्तरे आलीत. तुमची आमची पहिलीच वेळेस भेट झाली त्यानंतर. तर नेमकं ही युती तुटली कशामुळे आणि युतीमध्ये मिठाचा खडा कोणी टाकला?
नाही, मिठाचा खडा जो आहे त्यांचं पहिल्यापासूनच भाजपचं प्लॅनिंग होतं. आमचा एक असा विश्वास आहे की आम्हाला झुलवत ठेवायचं आणि ऐन टायमाला युती तोडायची, म्हणजे आमचे जे कार्यकर्ते आहेत ते इकडं तिकडं पसरले पाहिजे आणि त्यांचं वर्चस्व राहिलं पाहिजे, असं त्यांचं एक नियोजन असेल असं मला वाटतंय.
म्हणजे कोणाचं नियोजन होतं पर्टिक्युलर काही नेते?
नाही, पर्टिक्युलर काय असतं, त्यांची पूर्ण लॉबीच होती पूर्ण ती. मग ते मेघनाताई असतील, वरपूरकर साहेब असतील, अजून त्यांची कोर कमिटी आहे, बाकी सगळेजण आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये पण राजकीय पुढाऱ्यांचं सेटलमेंटचं rajkaran बघायला दिसतं असं म्हणायचं.
आता आमच्याकडनं तर काही सेटलमेंट नाही झालं, पण त्यांच्याकडे काही झालं असेल तर कल्पना नाही.
त्याच्यामध्ये कोणते कोणते नेते प्रामुख्याने आपण पालकमंत्र्याचं नाव घेतलं किंवा वरपुडकर साहेबांचं घेतलं, ते भाजपचेच झाले, परंतु shinde सेनेमध्ये पण असे प्रमुख नेते आहेत जे आपल्या पक्षातर्फेच असे डिसिजन घेतात.
नाही, तसं ने आमच्याकडून कुणी एकाने डिसिजन घेतलेलं नाही आहे. पूर्ण टीम होती आमची, आमची पाच जणांची कोर कमिटी होती. आम्ही सर्वजण त्यांच्याकडे वारंवार जायचो बैठकीसाठी, पण एक दोन जागेसाठी विषय होता, पण तो एवढा काय असा गांभीर्याने घेण्या इतका नव्हता ज्याच्यामुळे युती तोडायची गरज होती.
तुमच्या कोर कमिटीमध्ये एकी होती का पण?
नाही, सगळे आम्ही सगळे सगळे सोबतच जायचो आम्ही, एकी होती, तसं काही विषय नाही.
नाही, पण वारंवार
नाही, अंदरून काही चर्चा व्हायच्या का? असं काही चाललं होतं का? सेटलमेंटचं rajkaran तुमच्या कोर कमिटीकडून होत होतं असं पण बोललं जातं, त्याच्यात तुम काय सत्यता आहे?
नाही नाही, तसं काही नाही आहे.
तसं काही नाही आहे. बघा ना, आता आमचे किती सर्वसामान्य शिवसैनिकांना सगळ्यांना न्याय भेटला युती नाही झाल्यामुळं.
उमेदवारी अर्ज भरायच्या आदल्या रात्री साधारणपणे एक ते दोन वाजेपर्यंत आपल्या बैठका चालल्या. त्या बैठकांमध्ये युतीवर शिक्कामोर्तब झाला. सकाळी तशा पद्धतीच्या म्हणजे माहिती देण्यात आली, सूचना देण्यात आल्या.
सूचनाही दिल्या. हां,
त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करताना ही बाब उघडकीस आल्याचं समजतंय. नेमकं काय प्रकार झाला होता तो?
नाही, तो प्रकार म्हणजे कसं झालं की त्यांनी दुपारी अकरा बाराच्या दरम्यान तो विषय क्लोज झाला, युती होणार नाही असा. त्याच्यानंतर मग आम्ही सगळं शिवसैनिकांना जे जे इच्छुक होते त्यांना बोलून त्यांना ए बी फॉर्म दिले आणि फॉर्म भरायला लावले. आम्हाला ए बी फॉर्म कमी पडले.
ऐनवे ऐनवेळी जो प्रकार झाला, युती तुटल्यास तुम्हाला समजलं, त्यामुळे तुमची उमेदवार शोधताना धावपळ झाली आणि इतर पक्षातील इच्छुक जे होते, जे नाराज झाले होते, अशा लोकांना एबी फॉर्म दिल्याचा आरोप तुमच्यावर होतोय, तुमच्या पक्षावर होतोय. आणि काही ठिकाणी सेटलमेंटनं तुमची उमेदवारी दाखल केली आणि त्यानंतर काही उमेदवारांना वापस सुद्धा घ्यायला लावला, असाही आरोप शिवसेनेवर होतोय.
नाही नाही, तसं काहीच नाही झालेलं. तसं एखादं काय असेल तर उदाहरण सांगा आपण, तसं काही झालेलं नाही आहे.
गटार योजनेचं.
माणिक माणिक पोटेंचा जो प्रभाग आहे त्या ठिकाणी त्यांनी तुमच्या उमेदवारांना समर्थन दिलंय. मग हा नेमका काय प्रकार आहे की एकूण एकूण सोळा प्र, प्रभाग आहेत, त्यातील पंधरा प्रभागात आपली युती नाहीये म्हणतात आणि एकाच प्रभागामध्ये ती युती कसं काय झाली नेमकी?
नाही, तिथल्या नाही, युती म्हणून नाही आहे, तिथलं त्यांचं तिथल्या प्रभागाचं तिथली जी रचना आहे त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या लेवलला त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये संघटनेचा काही विषय नाही आहे,
पक्षाची मान्यता नाहीये का त्याला?
पक्षाची मान्यता नाही आहे त्यांना.
परंतु हे जे संघटन तुम्ही जे म्हणताय पाच लोकांची कोर कमिटी आहे, पण त्याच्यामध्ये कधी तुम्हाला टार्गेट केलं जातं तर कधी इतर तुमच्या जे टीममधले आहेत त्यांना टार्गेट केलं जातं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी बघायचं कोणाकडे नेमकं?
नाही, तसं काही नाही आहे. आता आम्ही बघा तुम्ही ज्यांनी ज्यांनी आमचे जे जुने शिवसैनिक आहेत त्या सर्वांना आम्ही उमेदवारी दिली. उदाहरण द्यायचं तर दहामध्ये आमचा राजू भिसे आहे, ते आहेत आणि असे अनेक जण आहेत की ज्यांना सगळ्यांना न्याय भेटला.
नाही, परंतु तुमच्याच पक्षातील व्यंकटराव असतील ते नाराज दिसून येत आहेत, ते कुठेही समोर आलेले दिसून येत नाहीयेत. मग त्याच्यामध्ये हे जुनेच कार्यकर्ते आहेत
नाही, ते होते ना, ते सुद्धा कोर कमिटीमध्ये होते. ते असतील, भैया देशमुख असतील, हे सर्वजण आमच्यासोबत होते.
जे नवीन.
कोर कमिटीतल्या सदस्यालाच एबी फॉर्म दिला नाही, एवढं टोकाचं rajkaran झालं, एवढे गटतट झालेत का आपल्यात?
नाही, असं नाही झालेलं. कोण आहे सांगा मला तुम्ही. नाही आहे तसं काही.
नाही, तुम्ही आता सांगितलं व्यंकटराव कोर कमिटीमध्ये होते, परंतु त्यांनाच एबी फॉर्म देण्यात आला नाही.
होते ना. नाही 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 नाही, तिथं त्यांच्या त्या सिच्युएशनप्रमाणे वार्डाची जी रचना आहे तिथं मुस्लिम बहुल एरिया आहे, दलित आहेत आणि त्याच्यामुळं तिथल्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी अपक्ष राहायचा प्लॅनिंग केलं.
नाही, परंतु जिथे पाथरीमध्ये अ, एका अल्पसंख्याक अ, ह्याला उमेदवारी भेटते आणि तिथं Parbhani मध्ये डावललं जातं, कारण प- पाथरीमध्ये बघितलं तर मराठा समाज अ, जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे, पण तरीही तिथं अल्पसंख्याला उमेदवारी दिली जाते आणि इथं डावललं जातं, तर त्याचं काय कारण आहे?
कसं आहे, सईदभाईचं तिथं काम आहे भरपूर, त्याच्यामुळं म, तिथं तो फरक नाही पडला. पण Parbhani त तशा प्रकारे अजून काही तसं झालेलं नाही आहे. होईल, भविष्यामध्ये होईल.
भाजपनं अखेरच्या वेळेपर्यंत तुम्हाला युतीसाठी झुलवत ठेवलं आणि त्यानंतर युती तुटल्याची घोषणा झाली. उद्या भविष्यामध्ये समजा सत्तेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला एकमेकाची गरज पडली तर तुम्ही सोबत जाणार का? ज्यांनी तुमचा विश्वासघात केला असं तुम्ही म्हणतात, विश्वासघातकी मित्र चालेल का?
नाही, ते सिच्युएशनप्रमाणे आता आमचे वरिष्ठ नेते घेतील निर्णय आणि निश्चितच आम्ही स स स सत्तेमध्ये आहोत, सेंट्रलला आहोत, राज्यात आहोत, तर निश्चितच त्या प्रकारे होईल, युती होईल आमची.
गटार योजनेचं काम Parbhani चं एका तुमच्याच पक्षातील नेत्याला देण्यात आलं आहे, त्याचं टेंडरही झाले, त्याच्याबद्दल काय माहिती तुमच्याकडे?
नाही, त्याची काहीच कल्पना नाही अजून. टेंडर हे गव्हर्नमेंटचं प्रोसेस आहे, आता त्याची काही कल्पना नाही काय झालं
परंतु ते महायुतीमध्ये त्याच्यामध्येही चुरस दिसून येत आहे की कधी राष्ट्रवादीचे नेते म्हणतात, कधी म्हणतात अ, भाजपचे नेते की आम्ही ही योजना आणली.
ते.
मग हे श्रेयवाद श्रेयवाद नेमकी कशासाठी?
योजना नाही, श्रेयवाद म्हणण्यापेक्षा कसं आहे, माननीय एकनाथभाई शिंदे नगरविकास मंत्री आहेत आणि त्यांनीच ते डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्यामुळं ते सरळ सरळ आहे, शिवसेनेनेच आणलेली योजना.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा. महापालिका मतदानासाठी अगदी काही दिवस उरलेले आहेत, पण इतर पक्षाच्या तुलनेने shivsena प्रचार यंत्रणेमध्ये कुठेतरी कमी पडली असे दिसते. नेमकं आता कशा पद्धतीनं प्रचार सुरुवात करणार आहात आणि महापालिकेमध्ये आपल्या किती जागा येतील असं वाटतं आपल्याला?
संख्याबळ तर सांगू शकत नाही, पण निश्चितच चांगलं यश आम्हाला भेटेल एवढं सांगू शकतो. आणि प्रचार यंत्रणाही चांगल्या पद्धतीने चालू आहे. आम्ही सकाळी उठल्यापासून सात वाजल्यापासून प्रचार करतो. आमचे संपर्क प्रमुख जाधव साहेब आलेले आहेत, तीन दिवस झाले ते इथं आहेत, पंधरा तारखेपर्यंत इथं थांबणार आहेत. त्याच्यामुळं यंत्रणाही चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे हेही सध्या प्रचारामध्ये भरपूर फिरत आहेत, तसं काही नाही आहे.
तुमचं काही आव्हान असेल, उपमुख्यमंत्री येणार आहेत, कधी येणार आहेत?
माननीय एकनाथभाई शिंदे हे बारा तारखेला येणार आहेत. बारा तारखेला दुपारी बारा वाजता विष्णू जिनिंग येथे मान्य साहेबांची सभा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.